नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक मित्रांनो, पालक मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला टेबल पाड्याच्या आधारावर मल्टिप्लिकेशन करायचं आहे, गुणाकार करायचा आहे. या ठिकाणी आपण ठेवलं, परंतु गुणाकार करताना देखील हातच्याचा गुणाकार कॅरिंग ओव्हर 1चा गुणाकार या ठिकाणी आपण करतोय. तर या ठिकाणी पहिले बघूया, आपण 2चा टेबल घेतलेला आहे. या ठिकाणी आपण 2चा टेबल लिहिलेला आहे. विद्यार्थ्यांना सुरुवातीला टेबल या ठिकाणी असं लिहून मग गुणाकार सांगितला तर तो चांगल्या पद्धतीने समजतो. बघूया, या ठिकाणी वरती आपण 25 आणि या ठिकाणी मल्टिप्लिकेशन मल्टिप्लाय बाय 2 असं केलंय. याचा अर्थ या ठिकाणी आपल्याला याच्या समोर जो अंक आहे त्याचा पाढा म्हणायचा आहे, याचा टेबल म्हणायचा आहे. हा आहे 2. मग आपल्याला 2चा टेबल 5 पर्यंत म्हणायचा आहे. म्हणजे 2च्या टेबलमध्ये 5 नंबरला कोण आहे? 2च्या टेबलमध्ये 5 नंबरला कोण आहे? 1 2 3 4 5. 2 5 जा, याला आपण काय म्हणतो? 2 5 जा. 2 5 जा म्हणजे 2च्या टेबलमध्ये 5 नंबरला कोण आहे? 1 2 3 4 5. 2च्या टेबलमध्ये 5 नंबरला 10 येतात. किती येतात? 10 येतात. आपण या ठिकाणी असे 10 लिहू शकतो, असे 10 आपण या ठिकाणी लिहू शकतो. पण आपल्याला आपण ॲडिशन करताना शिकवलंय की युनिटच्या कप्प्यामध्ये दोन संख्या बसत नाहीत, दोन अंक बसत नाहीत. याच्यातला आपल्याला हा जो 1 आहे तो कट करावा लागतो आणि हा 1 इथं हातचा होऊन जातो, कॅरिंग ओव्हर 1 हातचा होऊन जातो. आता हातचा वर आला, मग या ठिकाणी त्याची गरज नाही, तो पुसून टाकूया. आता 2चा टेबल आपल्याला परत 2 पर्यंत म्हणावा लागतो. 2च्या टेबलमध्ये 2 नंबरला कोण आहे? 1 2. 2च्या टेबलमध्ये 2 नंबरला कोण आला? हे बघा, आपल्याला हा आलेला आहे 4. 2 2 जा 4. पण 4 म्हणून जमणार नाही, 4 मध्ये हा हातचा वर आलेला तो सुद्धा मिळवावा लागेल. 2 2 जा 4 आले हे आपल्या लक्षात आहे, पण या 4 मध्ये हा 1 मिळवायचा, 4 मध्ये हा 1 मिळवायचा, मग किती होणार? 2 2 जा 4 आणि या 4 मध्ये हातचा आलेला 1 मिळवायचा, किती होणार? किती होणार?
5.
नाही, 2 2 जा 4 झाले म्हणजे माझ्याकडे 4 चॉकलेट आले.
5.
मग त्याच्यात आणखीन हा एक असा मिळवला, मग किती झाले? 1 2 3 4 आणि हा 5. म्हणून या ठिकाणी आन्सर येणार 5. लक्षात घ्या, या प्रकारे हातचा कसा मिळवतो आपण? 2 2 जा 4 करायचे आणि त्याच्यामध्ये हा 4 मध्ये आलेला हा 1 मिळवायचा, होणार 5. समजलं? याचा पाढा नाही म्हणायचा नंतर, फक्त 2 2 जा 4 करायचे. 2च्या टेबलमध्ये 2 नंबरला कोण आहे? 4. ते 4 घ्यायचे, त्याच्यामध्ये हा 1 मिळवायचा, मिळवायचा म्हणजे ऍड करायचा 4 आणि हा 1 किती होणार?
म्हणून हे 5 इथं उत्तर येणार. लक्षात आलं? ठीक आहे. पुढचं गणित या ठिकाणी तुमच्यासाठी देतोय मी, तुम्ही करणार, हे तुम्हाला करायचंय. ठीक आहे. या ठिकाणी असं कप्पा आला की समजायचं कॅरिंग ओव्हरचं गणित आहे, हातच्याचं गणित आहे. आता मी तुम्हाला देतोय, हे तुम्हाला दिलंय मी, आता तुम्ही करा. करा. 2च्या टेबलमध्ये 6 नंबरला कोण आहे? 2च्या टेबलमध्ये 6 नंबर मध्ये 1 2 3 4 5 6. 2च्या टेबलमध्ये 6 नंबरला कोण आलं? 12. कोण आलं? 12. थोडा वेळ आपण इथं लिहून घेऊया 12. पण दोन अंक नाही बसणार युनिटमध्ये, हाच बसणार फक्त, हा नाही बसणार. याला कट करणार आपण, याला म्हणणार जा रे बाबा तू तुझ्या 10च्या घरात. हा 1 10च्या घरात जाणार, गेला. आता पुढे काय होणार? 2चा टेबल 3 पर्यंत म्हणायचं. 2चा टेबल 3 पर्यंत म्हणजे 2च्या टेबलमध्ये 3 नंबरला कोण आहे? 1 2 3. कोण आहे 3 नंबरला? कोण आहे 3 नंबरला? 6 आहे. आता हा 6 आला, पण 6 मध्ये आपल्याला हा 1 काय करावा लागेल? मिळवावा लागेल. मग किती होणार? 6 आणि हा 1 असा मिळवा, किती होणार? 6 आणि हा 1 किती होणार? 7. म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर येणार 7. आणि पूर्ण उत्तर काय झालं मग? 72. या प्रकारे आपल्याला गुणाकार करावा लागेल, मल्टिप्लिकेशन करावं लागेल. कोण कोण करणार असं? ठीक, आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढील व्हिडिओ.